सुवर्ण आणि रौप्य पदकाची लढत होईल.
आदरणीय गणेश आप्पा सातपुते आपलं देखील या ठिकाणी मनपूर्वक स्वागत.
याने प्रशस्तीपत्र तयार.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे आमचे नेते आदरणीय आप्पा, आपलं सहर्ष स्वागत.
वा, चितपट करण्याचा आटोकाट प्रयत्न. ब्रॉन्झ पदकासाठी काटेकी टक्कर. 57 किलो वजन गटाची ही कुस्ती.
या ठिकाणी मेजर जनरल योगेशजी चौधरी विशिष्ट सेवा मंडल यांचा सन्मान.
महिला सर्व गट तयारीत राहावा. 53, 57, 62, 65 आणि 76.
पुढच्या कुस्तीला
सर्व पैलवान तयारी करून तयार राहा.
बाळासाहेब लोहकरे, कुस्तीचे भीष्माचार्य बुवाजी बालिमान जीवन गौरव मान्यवरून पुढच्या कुस्तीला आपण उपस्थित राहा.
आपल्या या स्पर्धेला आवर्जून ज्यांनी भेट दिली असे आमचे मेजर जनरल आदरणीय योगेशजी चौधरी साहेबांचा या सन्मान स्पर्धेचे आयोजक आदरणीय धीरजजी आणि पुनीत दादा यांच्या शुभ हस्ते होतोय. जोरदार टाळ्या वाजवून आपण त्यांचं स्वागत आणि सत्कार करूयात. त्याचबरोबर सर्व इतर मान्यवरांना देखील आपण सन्मानित करावं दोघांनी. आदरणीय बाळासाहेब दाभेकर, आदरणीय मोहनदादा, त्याचबरोबर गोखले कन्स्ट्रक्शन पुणे शहरातील प्रसिद्ध बांधकाम व्यावसायिक विशालजी गोखले साहेबांचा देखील सन्मान धीरजजी आणि पुनीतदादा बालन यांनी करावा.
1986 सालचे महाराष्ट्र केसरी,
त्याचबरोबर आदरणीय बाळासाहेब चव्हाण यांचा स्वागत सत्कार करावा. तसेच मोहनदादा जोशी यांचा देखील सन्मान धीरजजी यांनी करावा. तसेच आदरणीय अंकुश यांना यांचा देखील सन्मान धीरजजी आणि पुनीतदादा यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो.
1986 सालचे महाराष्ट्र केसरी,
आदरणीय अण्णांचा सन्मान, त्याचबरोबर आदरणीय बाळासाहेब दाभेकर साहेबांचा देखील सन्मान दोन्ही मान्यवरांनी करावा. त्याचप्रमाणे आमचे आदरणीय संदीपजी खर्डेकर, आमचे दिलदार आणि लढवय्या आमचे पैलवान संदीपजी खर्डेकर यांचा देखील सन्मान धीरजजींनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. आलेल्या सर्व मान्यवर पाहुण्यांचा सन्मान करणं आम्हा सर्वांचं कर्तव्य आहे. आपण सर्वजण आमच्यावरती स्नेह प्रेम असाच वृद्धंगत होत जावा अशी मारुती रायाचरणी आम्ही प्रार्थना करतो. आमच्याकडील हा सन्मान आपण सर्वांनी स्वीकार करावा आणि या स्पर्धेला आपण लावलेली उपस्थिती ही नक्कीच आम्हा सर्वांसाठी अत्यंत आनंदाची बाब आहे. अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. नजर चुकीने कोणाचं नाव राहिलं असेल तर कृपया आपण माझ्यापर्यंत ते पोहोचवावं.
1986 सालचे महाराष्ट्र केसरी गुलाब बर्डे,
त्याचबरोबर डॉक्टर पल्लवी कवाने यांचा देखील सन्मान धीरजजी यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो.
उलटी उडीचे बहादर, महाराष्ट्र केसरी गटात उलटी उडी मारणारे पैलवान गुलाब बर्डे,
कार्यकर्त्यांना विनंती आहे, पुढच्या बाजूला थोडी जागा करून द्या, मान्यवरांना बसण्यासाठी जाण्यासाठी आपण व्यवस्था केली पाहिजे, आपल्याला विनंती आहे.
बरोबर का? छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियमला 1983 सालचं अधिवेशन.
त्याचबरोबर आदरणीय गणेश आप्पा सातपुते यांचा देखील सन्मान दोन्ही मान्यवरांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो.
काही चिवट झुंज चालली पहा, जिवट आणि चिवट झुंज, जिगर आणि जिदारी पोरांच्याकडे पहा.
आप्पा कदम सुद्धा आहे. 1978 मुंबईचं अधिवेशन.
अतुलजी कारले, नांदेड सिटीचे डायरेक्टर, त्यांचा देखील या ठिकाणी मनपूर्वक स्वागत. अतुलजी कारले.
46,000 इनाम आहे या कुस्तीला मंडळी.
रॅम्पवरती उभे असलेले त्या ठिकाणी आपल्याला खाली बसायची विनंती करतो. संकेत, त्या ठिकाणी येऊन आपण बाजूला थांबा थोडं, अण्णांना कुस्त्या दिसत नाहीयेत. सर्व मान्यवर त्या ठिकाणी कुस्त्या पाहण्यासाठी आलेले आहेत आवर्जून.
जो जिंकेल तो 25,000.
आदरणीय महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते गणेश आप्पा सातपुते यांचा देखील सन्मान मान्यवरांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो.
लाल 3 निळा 9.
त्याचबरोबर मुख्य रांगेच्या मागच्या बाजूला जे मान्यवर आहेत त्यांना एक अत्यंत क्षमापूर्ण मी विनंती करतो की आपण थोडी जागा उपलब्ध करून द्या. पुढच्या बाजूला देखील अनेक त्या ठिकाणी जागा आहेत. अनेक मान्यवर महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून या ठिकाणी आपल्या स्पर्धेसाठी येत आहेत. आपल्याला विनंती, आपण थोडी जागा करून द्या.
चला 57 किलो चालू कुस्तीनंतर आकडा नंबर 2 वरती 57 किलो तोरवे पुणे जिल्हा लाल पट्टीमध्ये यायचंय. अहिल्या शिंदे इंदापूर निळ्या पट्टीमध्ये यायचंय.
मिलिंद हरनावडे इंदापूर लालपट्टी,
प्रशांतजींना विनंती करतो की आपण या ठिकाणी उमेश यांना चव्हाण यांचा देखील सन्मान करायचा आहे.
विशाल शिडीमकर भोर निळीपट्टी. तयार फायनल 57 किलो.
त्याचबरोबर आदरणीय गुलाबजी बर्डे यांचा देखील सन्मान धीरजजी आणि पुनीतदादा यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. या ठिकाणी ट्रिपल महाराष्ट्र केसरी विजयदादा चौधरी यांचं देखील या ठिकाणी आगमन झालंय व्यासपीठावरती, त्यांना देखील विनंती आहे.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये ज्ञानेश्वरी पायगुडे हवेली प्रथम क्रमांक,
हे ब्रॉन्झ पदक आहे मंडळी, चुकीची
या
सुहानी चोरगे
दुरुस्ती.
ठिकाणी आंतरराष्ट्रीय
वेल्ला द्वितीय क्रमांक.
हा
कुस्तीगीर पैलवान नितीन भाऊ बारणे, अध्यक्ष भारतीय शैली कुस्ती संघ यांचं देखील स्वागत.
15,000 ही ब्रॉन्झ पदकाची लढत आहे.
त्यांना विनंती आहे की आपण व्यासपीठाच्या मधल्या भागीत यायचं आहे. आपला या ठिकाणी सन्मान
चला 57 किलो.
ही 15,000
धीरजजींनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. धीरजजी आणि पुनीत दादा अनेक मान्यवर त्या ठिकाणी.
ही ब्रॉन्झ पदकाची.
आंतरराष्ट्रीय कुस्तीगीर पैलवान नितीन भाऊ बारणे, अध्यक्ष भारतीय शैली कुस्ती संघ यांचा सन्मान धीरजजी आणि पुनीत दादा यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो.
थांबा, ही ब्रॉन्झ पदकाची यासाठी बक्षीस 15,000.
संयोजन समितीमधील दोन सदस्यांना विनंती आहे की आपण त्या ठिकाणी मोठ्या ज्या ट्रॉफी आहेत त्या आपण आणून देण्यासाठी त्या ठिकाणी थांबायचंय. मोठी ट्रॉफी
चला 57 किलो वैष्णवी तोरवे इंदापूर लालपट्टी, अहिल्या शिंदे निळीपट्टी.
ही फायनल आणि फायनलला 25,000 आहे.
या ठिकाणी आपल्या स्पर्धेला आवर्जून भेट देण्यासाठी आलेले ट्रिपल महाराष्ट्र केसरी विजयजी चौधरी यांचा सन्मान धीरजजी आणि पुनीतदादा यांच्या शुभ हस्ते होतोय.
प्रथमला
त्यांना स्मृतिचिन्ह देऊन या ठिकाणी सन्मानित करण्यात येत आहे. हिंदू गर्जना चषकची मानाची गदा आणि त्याच्यावरती एक सुंदर असं सन्मान चिन्ह.
भूषण दादा
ही ब्रॉन्झ पदकाची 57ची लढत.
आणि आपल्या सर्वांच्या माहितीसाठी सांगतो,
सुवर्ण आणि रौप्यसाठी 25 आणि 21 आणि यासाठी 15,000.
खो खो या खेळाचा पहिला विश्वचषक झाला आणि त्या विश्वचषक
तृतीय पारितोषिक ब्रॉन्झ पदक 15,000चा मानकरी
भूषण दादा,
खो खो मध्ये विजेता संघ ठरला भारताचा. त्या भारतीय संघाचा खेळाडू आपला पुण्याचा प्रतीक वायकर या ठिकाणी क्रीडानगरीमध्ये दाखल झालाय.
यश बुदगुडे.
भूषण दादा, माती आखाडा नंबर 2 वरती पाहुणे.
आपल्या भारतासाठी खो खोचा पहिला विश्वचषक आणणारा प्रतीक वायकर याचं या क्रीडानगरीमध्ये मनपूर्वक स्वागत.
यश बुदगुडे अभिनंदन.
प्रतीक वायकर यांना विनंती आहे की आपण व्यासपीठावरती त्या ठिकाणी स्थानापन्न व्हायचं आहे. पैलवान भूषण पासलकर यांना विनंती करतो की आपण त्या ठिकाणी आपला भारतीय संघाचा कर्णधार, खो खो या खेळामध्ये भारताला विश्वचषक मिळवून देणारा प्रतीक वायकर याला आपण या ठिकाणी आपल्या आंतरराष्ट्रीय कुस्तीगीर पैलवान नितीन भाऊ बारणे, अध्यक्ष भारतीय कुस्ती शैली संघ यांचा देखील सन्मान धीरजजी यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो.
नितीन ढमाले, श्री क्लासचे संचालक, आपलं स्वागत आहे. ट्रिपल महाराष्ट्र केसरी
आदरणीय आमच्या जान्हवीताई यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
2014.
जान्हवीताई दरीवाल आपलं या ठिकाणी.